रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, चेन्नई येथे आंध्रप्रदेशचा नवीन कांदा आज बाजारामध्ये विक्रीसाठी आलेला होता, त्याची नेमकी काय परिस्थिती होती, काय भाव तो विकला गेलेला आहे, त्याचीही सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. सुरुवातीला महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण पाहूयात. गोल्टी या प्रतीचे कांदे पाचशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांदे विकले आहेत. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तसेच मीडियम कांदे हे एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मोकल साईज कांदे एक हजार सातशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे मोकल साईज कांदे विकलेले आहेत. तर फुल बिग साईज कांदे एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे फुल बिग साईज कांदे विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त मित्रांनो दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत काही लॉटला आज चेन्नई येथे कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, स्क्रीनवरती आपल्याला जे बाजारभाव दिसत आहेत ते पन्नास किलोचे भाव आहेत. मी क्विंटलचे बाजारभाव आपल्याला सांगितलेले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथील महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव जर आज पाहिले तर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज चेन्नई येथे स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. तर मित्रांनो, नवीन कांद्याची आज चेन्नई येथे तीन गाड्यांची आवक ही आंध्र प्रदेशच्या नवीन मालाची आलेली होती. त्याला बाजारभाव चारशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज चेन्नई येथे विकलेले आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रातील कांद्याचे भाव आपण पाहिले त्याच्या तुलनेमध्ये अगदी स्वस्तात नवीन कांदा हा चेन्नई येथे सध्या तरी विकलेला आहे. म्हणजेच तो ग्राहकांनाही त्याच किमतीमध्ये अगदी स्वस्तात हा मिळणार आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं की नवीन कांदा हा थोड्या प्रमाणामध्ये आता बाजारामध्ये दक्षिणेकडे येण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्या कांदा विक्रीचं नियोजन हे आपण स्वतः ठरवा. कोणी काय सांगतंय यापेक्षा आपल्याला नेमकं आपला कांदा कधी विकायचा आहे हे आपण ठरवा. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.